महानगरपालिकेतील करोडो रुपयांचा भ्रष्टाचारी खुलेआम मोकाट, अशोक सोळंके समोर पोलीस यंत्रणा हतबल, न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह. गोरगरिबांचा लुबाडलेला पैसा परत मिळवण्याची शक्यता घोसर. अकोला महानगरपालिकेत करोडो रुपयांच्या पेन्शन घोटाळ्यात उपायुक्त प्रगीता ठाकरे यांच्या चौकशीत अशोक सोळंके यांनी एक करोड सत्तावीस लाख सव्वीस हजार नऊशे सत्तावीस रुपयांचा अपहार केल्याचा आढळून आल्याने अखेर लेखा विभाग प्रमुख यांनी सिटी कोतवाली येथे पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी तक्रार दाखल केली होती. सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये सोळंकेवर दोनशे सात दोन हजार चोवीस कलम चारशे नऊ चारशे वीस भांदवी गुन्हा दाखल केला. तर हा घोटाळा जवळपास पस्तीस ते चाळीस करोड रुपयांचा असल्याचा अंदाज आहे. रेकॉर्डवर जरी हा घोटाळा कमी दिसत असला तरीही याचे स्वरूप खूप मोठ्या स्वरूपात दिसून येत आहे. याचे पाळेमुळे खूपच खोलवर गेले आहेत. अशोक सोळंके याने पूर्व सुनियोजित योजना राखून हा सर्व घोटाळा केला आहे. यासोबतच या घोटाळ्यातून सुखरूप बाहेर पडण्याची व्यवस्था सुद्धा सोळंके यांनी घोटाळा करण्यापूर्वीच लावून ठेवली आहे. त्यामुळेच आज एवढा मोठा कुख्यात आरोपी असलेला अशोक सोळंकेला पोलीस अटक करू शकत नाही. पोलीस यंत्रणा सोळंकेच्या शैतानी बुद्धीसमोर हतबल झाली आहे. अनेकांचे घरं, परिवार रस्त्यावर आणून आज रोजी अशोक सोळंके यांनी बिमारीचे सोंग घेऊन या घोटाळ्यातून सुखरूप बाहेर पडण्याचा योग्य मार्ग निवडला आहे. अशोक सोळंके यांच्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल झाल्यापासून वारंवार सत्र न्यायालयात अकोला तर उच्च न्यायालय नागपूरमध्ये सोळंके यांनी अटकपूर्व जामीन मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु करोडो रुपयांची वसुली असल्यामुळे न्यायालयाने सोळंके याचा अटकपूर्व जामीन फेटाळला आहे. त्यामुळे गोरगरीब जनतेचा पैसा न्यायिक मार्गाने वसूल होणार याची शक्यता घोसर झाली आहे. अशोक सोळंके यांनी करोडो रुपयांची बेनामी संपत्ती वेगवेगळ्या शहरामध्ये घेऊन ठेवली आहे, परंतु न्याय प्रक्रियेला अनेक मर्यादा असल्यामुळे अशोक सोळंकेकडून गोरगरिबांचा लुटलेला पैसा मिळवण्यासाठी न्यायपालिकेसह सर्वच यंत्रणा सोळंके समोर नतमस्तक झाल्याचे दिसून येत आहे. गोरगरीब जनतेचा वाली कोणी उरला आहे की नाही असा प्रश्न उपस्थित झाला आहे. तरी सामान्य जनतेच्या भावना ओळखून या तपासाची चक्र वेगाने फिरून गुन्हे अन्वेषण विभागाने अशोक सोळंके याची सर्व बेनामी संपत्ती सरकार जमा करावी अशी सर्वत्रच मागणी जोर धरू लागली आहे.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.